नमस्कार, रोहिणी होम किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आंबट गोड तिखट अशी कैरीचीचटणी. तर उन्हाळ्यामध्ये कैरीचा सीझन तर असतोच आणि ताटाला जर अशी आंबट गोड तिखट चटणी तोंडी लावायला असेल तर जेवणाची मजाच खूप वाढते. तर इथे मी कैरी घेतली, तिला छान मस्त स्वच्छ धुवून तिची वरची साल काढून घेतली आणि आता हिचे आपण अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे, त्यामुळे असे तुकडे आपण करून घेणार आहोत. तर आता सगळे तुकडे आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे छोटी वाटी मी गूळ घेतलेला आहे, तुम्ही साखरही घेऊ शकतात. आणि इथे मी सुकं खोबरं दोन चमचे घेतलेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, कढीपत्ता आहे आणि एक चमचा लाल तिखट आहे, पाव चमचा जिरा पावडर आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घेतली. आणि हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. यात पाणी नाही टाकलं तरी चालेल, तरीसुद्धा बारीक छान वाटलं जातं. आता फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी तेल छान कडकडीत गरम करून घेतले, त्यामध्ये राई टाकले आणि जिरं टाकले आणि ही फोडणी आपल्याला वाटलेल्या चटणीवर टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सुकं खोबऱ्याच्या ऐवजी ओल्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता, तरीसुद्धा ही चटणी छान लागते. तर कशी वाटली ही साधी सोपी कैरीचीचटणी, मस्त आंबट गोड? तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या काही नवीन नवीन रेसिपीजच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकतात आणि तिथे तुम्हाला छान छान अशा रेसिपीज तुम्हाला भेटतील. माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. भेटू असं छान मस्त आंबट गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.